आहे माझ्या बरोबर सगळ्यात आधी? तुम्ही राहूया. घ्या माईक. नाव सांगा.
प्रीती आनंद मेनकुदळे.
कुदळ घेऊनच फिरत असता, घाबरलोच मी, पहिलाच तुमच्याकडे दिला. पण आता तुतारी घ्यायची आहे, लक्षात ठेवा, आणि मशाल.
हो, चालेल चालेल.
हा बरं, किती वर्ष झाली?
लग्नाला
हॅलो, वाजवू नका.
बारा वर्ष.
माईक माईक कट होतोय. हॅलो, हा बोला.
लग्नाला बारा वर्षे झाले.
लग्नाला बारा वर्ष झाली. कुठे झालं?
इथंच पंढरपूरमध्ये.
जरा माईक जवळ कर. हा, कुठे?
पंढरपूरमध्येच,
पंढरपूरमध्ये, विठ्ठल भवन मध्ये.
विठ्ठल भवनमध्ये.
काय करतात
आम्ही पशुखाद्याचं दुकान आहे आमचं.
तुमचं?
हो, मी घर मी घरगुतीच काम करते, पण आमचं दुकान पशुखाद्य.
अरे वा, चुकून डबा वेगळा देत नाही ना?
गृहिणी. नाही नाही, असं कसं होईल?
अरे का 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 काय माऊलीच्या चेहऱ्यावर हसू आलाय माऊली. पण आज इतके पंढरपुरात हा आनंद साजरा होणार आहे, कसं वाटतंय?
खूप आनंद वाटतोय.
आपण बोलू असं वाटलं होतं का?
कधीच नाही, पण बोलायची संधी मिळाली ह्याचाच आनंद वाटतोय.
अरे वा, मग खुश आहात ना तुम्ही?
हो, खूप खूप.
तुम्हाला बरं वाटतंय?
हो, बर.
आनंदात आहात?
हो हो हो.
नक्की गाणं म्हणा, म्हणा लवकर. अरे एक गाणं म्हणा म्हणतोय तर. बरं, उखाणा घ्या.
जाई जुईच्या वेलीखाली गाय घेते विसावा, आनंदरावांचं नाव घेते, सर्वांचा आशीर्वाद असावा.
अरे वा, उखाण्यात सुद्धा पशुखाद्य हो की नाही? अभिनंदन माऊली. अभिजितजी यांच्याकडून ही भेटवस्तू. अभिजितजी तुमच्याच हस्ते पहिली भेटवस्तू द्या. घ्या घ्या,
Thank you.
चला अभिनंदन. हा माईक द्या. का आवडलाय? या तुला कोण आहे? थांबा जरा.